कालाय तस्मै नमः. काळ कोणासाठी थांबत नाही आणि मृत्यू अटळ आहे, हे शाश्वत सत्य पुन्हा एकदा सिद्ध झाले. नियतीच्या रंगमंचावर प्रत्येक कलाकाराला आपला पडदा खाली करावा लागतो, परंतु काही कलाकारांची भूमिका इतकी तेजस्वी, इतकी लोभसवाणी असते की पडदा पडल्यानंतरही त्यांचे तेज प्रेक्षकांच्या मनात कायम राहते. आज संपूर्ण भारतवर्षाच्या सांस्कृतिक पटलावर शोककळा पसरली आहे. याचे कारण म्हणजे ज्यांनी आपल्या अभिनयाच्या तेजाने कर्ण हे पात्र अजरामर केले, त्या थोर अभिनेते पंकज धीर यांचे दुःखद निधन झाले आहे. महाभारतात इतके तेजस्वी, दानवीर आणि शूर योद्ध्याची प्रतिमा ज्यांनी प्रत्येक भारतीयाच्या हृदयात कोरली, त्या कलावंताला श्रद्धांजली अर्पण करणे म्हणजे केवळ एका अभिनेत्याचे स्मरण करणे नव्हे, तर भारतीय दूरचित्रवाणीच्या सुवर्णयुगाच्या एका महान अध्यायाला वंदन करणे होय. नमस्कार मंडळी, NatyaVishwasPune या आमच्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. महाभारतातील तेजस्वी पात्र दानशूर मृत्युंजय सूर्यपुत्र कर्णाला आपल्या अद्वितीय अभिनयाने न्याय देणाऱ्या दिवंगत अभिनेते पंकज धीर यांना NatyaVishwasPuneच्या संपूर्ण टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. पंकज धीर यांचे आजच अचानक दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या स्मरणार्थ आपण त्यांच्या जीवन प्रवासावर व अभिनय कारकिर्दीवर प्रकाश टाकत त्यांना श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. पंकज धीर यांचा जन्म नऊ नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी पंजाबमध्ये झाला. त्यांच्या जीवनाचा आरंभ एका साध्या कुटुंबातून झाला असला तरी त्यांच्या मनात अभिनयाची ज्योत निरंतर तेवत होती. संघर्षमय काळात त्यांनी आपले पाय कलेच्या जगात रोवले. त्यांच्या जीवनाला स्थैर्य देणारी त्यांची पत्नी अनिता धीर यांच्याशी ते एकोणीसशे एकोणऐंशी साली विवाहबद्ध झाले. हे नाते त्यांच्या अभिनय कारकिर्दीसाठी एक मजबूत आधारस्तंभ ठरले. आपल्या कौटुंबिक जीवनात त्यांनी नेहमीच एक आदर्श कुटुंब प्रमुख आणि प्रेरणास्त्रोत म्हणून भूमिका बजावली, ज्यामुळे त्यांच्या घरात अभिनयाची एक समृद्ध परंपरा जपली गेली. एका कलावंताच्या व्यावसायिक जीवनात वैयक्तिक जीवनातील शांतता किती महत्त्वाची असते याचे उत्तम उदाहरण म्हणजे पंकज धीर यांचे संतुलित जीवन. पंकज धीर यांच्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात दिग्दर्शक म्हणून एकोणीसशे सत्तरच्या दशकात झाली. त्यांनी चित्रपट आणि दूरचित्रवाणीच्या माध्यमातून ऐंशीच्या दशकात अभिनेता म्हणून अधिक सक्रियपणे काम करण्यास सुरुवात केली. त्यांनी सुरुवातीला पूनम आणि सुखा अशा चित्रपटात लक्षवेधी काम केले. त्यांच्यातील अभिनयाची क्षमता लवकरच मोठ्या पडद्यावर दिसू लागली. पंकज धीर यांच्या संपूर्ण व्यावसायिक जीवनातील कर्ण ही भूमिका म्हणजे एक सुवर्ण पर्व आहे. बी आर चोप्राच्या महाभारत या मालिकेत त्यांना कर्णाची भूमिका मिळाली आणि या पात्राने त्यांना भारतीय घराघरात पोचवले. कर्णाचा दानशूरपणा, नियतीपुढे झुकण्याची वेळ आलेला त्याचा गर्व आणि पांडवांशी त्याचे असलेले भावनिक नाते त्यांनी इतके उत्कटतेने पडद्यावर साकारले की ही भूमिका जिवंत झाली.
त्यांची भारदस्त देहबोली आणि संवादफेक यामुळे ते खऱ्या अर्थानं suryaputrakarna म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांच्या अभिनयाच्या प्रभावामुळे कर्णाचे त्यांचे चित्र आजही अनेक शालेय पाठ्यपुस्तकांमध्ये संदर्भ म्हणून वापरले जाते. याहून विशेष म्हणजे हरियाणातील कर्नाल आणि छत्तीसगडमधील बस्तर येथील काही मंदिरांमध्ये त्यांच्या पुतळ्याची कर्ण म्हणून पूजा केली जाते. एखाद्या कलाकाराच्या भूमिकेला मिळालेला हा अलौकिक सन्मान त्यांच्या कामाची चिरंजीवता सिद्ध करतो. महाभारत नंतरही पंकज धीर यांनी अनेक महत्त्वपूर्ण दूरचित्रवाणी मालिकांमध्ये काम केले. झी हॉरर शोमधील दस्तक एपिसोडमध्ये मुख्य भूमिका केल्यानंतर त्यांनी कानून या कोर्टरूम ड्रामा मालिकेत विजय सक्सेना या संरक्षण वकिलाची मुख्य भूमिका केली. तसेच चंद्रकांता मालिकेतील राजा शिवदत्त या त्यांच्या भूमिकेने प्रचंड लोकप्रियता मिळवली. The great मराठामध्ये सदाशिवराव भाऊ आणि देवो के देव महादेवमध्ये हिमालयाची भूमिका त्यांनी साकारली. ससुराल सिमर का, बडो बहू आणि नुकत्याच सुरू असलेल्या ध्रुवतारा समय सदी से परे या मालिकेतही त्यांनी काम केले. एकोणीसशे नव्वदच्या दशकात त्यांनी अनेक महत्त्वाच्या हिंदी चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. सडकमध्ये इन्स्पेक्टर इराणी, सौगंध, सनम बेवफा, जागृती, आशिक आवारा आणि इक्के पे इक्का या चित्रपटातील त्यांची भूमिका प्रभावी ठरल्या. सोल्जरमध्ये विजय मल्होत्रा आणि सुपरस्टार शाहरुख खानसोबत बादशाहमध्ये मुख्य सुरक्षा अधिकारी खन्ना यांच्या भूमिका त्यांनी अत्यंत सशक्तपणे साकारल्या. तुमको ना भूल पाएंगे, अंदाज, टार्झन the wonder car आणि गिप्पी यांसारख्या चित्रपटातही त्यांनी आपल्या अभिनयाची छाप कायम ठेवली. पंकज धीर हे केवळ पडद्यावरचे कलाकार नव्हते, तर ते कलासृष्टीचे एक यशस्वी उद्योजक आणि शिक्षकही होते. अभिनयाव्यतिरिक्त त्यांनी निर्मिती आणि दिग्दर्शन क्षेत्रातही पाऊल ठेवले. दोन हजार सहामध्ये त्यांनी त्यांचे भाऊ सतलुज धीर यांच्यासोबत मुंबईत विसार स्टुडिओज या शूटिंग स्टुडिओची स्थापना केली. याशिवाय दोन हजार दहामध्ये त्यांनी अभिनय ॲक्टिंग अकॅडमी सुरू केली, जिथे अनेक होतकरू कलाकारांना अभिनयाचे धडे मिळाले. त्यांनी माय फादर गॉडफादर या चित्रपटाचे दिग्दर्शनही केले. कलावंत म्हणून आपली कला नव्या पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याची त्यांची इच्छा या अकॅडमीच्या माध्यमातून पूर्ण झाली. दीर्घकाळ सुरू असलेल्या कर्करोगाच्या आजाराशी झुंज दिल्यानंतर हा महान कलावंत अखेरीस काळाच्या पडद्याआड गेला. वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी मुंबई, महाराष्ट्र येथे त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी सृष्टीने एक निष्ठावान, प्रतिभाशाली आणि अनुभवी कलाकार गमावला आहे. थोडक्यात, पंकज धीर यांचे संपूर्ण जीवन म्हणजे समर्पण, कलाप्रेम आणि सातत्य यांचा सुंदर संगम होता. त्यांनी साकारलेल्या प्रत्येक पात्राला त्यांनी आपली आत्मा दिली. कर्ण ही त्यांची ओळख असली तरी त्यांनी राजा शिवदत्त असो, वयोवृद्ध पिता असो किंवा कठोर ठाकूर असो, प्रत्येक भूमिकेतून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला.
त्यांचे व्यावसायिक व वैयक्तिक जीवन दोन्हीही संयमित, यशस्वी आणि आदर्शवत होते. आज ते आपल्यात नसले तरी त्यांच्या कलाकृती आणि त्या अजरामर भूमिकांच्या रूपात ते कोट्यवधी रसिकांच्या मनात आणि भारतीय कलेच्या इतिहासात सूर्यपुत्राप्रमाणे तेजस्वी राहतील. कलाविश्वातील या महान तपस्वीला आमची भावपूर्ण श्रद्धांजली. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. NatyaVishwasPuneच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.